प्रत्युषा अं, एक दिवस फर्स्ट डे प्रज्योतच्या स्कूलला जाऊन फाईन देऊन आलो होतो मी. <laughs> फायर लेनला ड्रॉप करून जातात लोक. माझ्याकडे ह्यांनी नव्हते ना, मी एकटीच होते. गेले होते, मे बी लवकर जाऊन आले असते तर कार मिळाला पण नसता पोलीसला तिथं पार्क केलेलं. पण मी मा- आम्हाला बस वगैरे चेंज करून घ्यायचं होतं, वेळ लागला थोडासा. मग येईपर्यंत पोलीस वेट करत होता बाहेर. प्रत्युषा म्हणली मी you me you, police कारला म्हणते मी you me you. मग म्हणली, ती म्हणाली मी you me you म्हणून खुश होऊन सांगाली, मी थंड झाले माझ्या कारजवळ उभारले म्हणून. मग अं, सांगितलं त्यांनी काही नाही, पार्क तुम्ही ब्लॉक केलं तिथं फाईन द्यावा लागतं म्हणून देऊन दिला. तर अं, दुसऱ्या दिवशी आता ह्याच्यामुळं गेलतो, अं, प्रज्योतला पिक करायचं होतं, त्याला अं, ताप आलं थोडंसं, दुपारीच घेऊन गेलो. तर गेल्या गेल्या म्हणली गेल्या गेल्या म्हणली की मम्मी मी you you where. <laughs> मी म्हणले मी you you विचारू नका ग बाई म्हणले. बाई म्हणताना काय म्हणते, बाई आजी, आजी बाई म्हणजे आजी आहे का?
आजींचा
बाई.
गंगाबाई.
विचारते. आणि एक व्हिडिओ बघत होते, त्यात रेस्टॉरंटमध्ये मेन्यू म्हणून सांगतात, देतात, आपका मेन्यू या आहे म्हणून दिल्यावर म्हणते आ मीनू मीनू नानी.
नानीचं नाव काय?
मेनू.
आणि पद्धतचं नाव नीना आहे, नीना. मीनू आवडलं होतं तिला, घ्यावं म्हणली, पण अं, मी म्हणले "आज- नानीच आहे, नानी रडती. मग ती स्वतः नीना ठेवून घेतली स्वतःच.